Hello friends, Devashri fashion या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आज आपण डोरी वापरून पाइपिंग कशी बनवायची ते बघणार आहोत. तर स्टार्टिंगला मी सिंगल फूट दाखवला आहे. तो सिंगल फूट सर्वात आधी आपल्याला मशीनला फिक्स करून घ्यायचा आहे. तर हा डबलचा जो फूट आहे तो मी काढून सिंगलचा फूट फिक्स करत आहे. अशा पद्धतीने हा डबलचा फूट काढून घ्यायचा आहे आणि सिंगल फूट बसवून घ्यायचा आहे. स्क्रूड्रायव्हरच्या मदतीने तो व्यवस्थित फिक्स झाला आहे का नाही ते एकदा चेक करून घ्यायचं आहे. त्यानंतर अशी डोरी घेऊन सव्वा इंच कपडा घ्यायचा आहे गोल्डन कलरचा. त्याच्या कॉर्नर्सला ही डोरी टाकायची आहे आणि थोडासा कपडा फोल्ड करून त्यावर टिप मारत एंडपर्यंत घेऊन घ्यायचं आहे. अशा पद्धतीने फोल्ड करून ती डोरी कपड्याच्या मधोमध येईल आणि किनाऱ्यावर शिलाई येईल अशा प्रकारे शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई मारता मारता डोरीवर शिलाई येणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे, नाहीतर त्या ठिकाणची पाईप पायपिंग जी आहे ती चपटी होऊन जाईल. तर हळूहळू बरोबर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे कपड्याच्या साईडला डोरी घेऊन हळूहळू शिलाई मारायची आहे आणि हलक्या हाताने बॅक साईडला कापड ओढायचं आहे. त्यामुळे कापड जे आहे ते गोळा होत नाही आणि पायपिंग कडक येते. त्यामुळे दि ब्लाऊज रेडी झाल्यावर त्याची फिनिशिंग जी आहे ती खूप छान दिसते. तर अशा पद्धतीने व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे हळूहळू हलक्या हाताने मागून खेचायचं आहे आणि किनाऱ्यावर शिलाई मार मारत घ्यायची आहे. ही डोरी जी आहे ती मी आधीच मोजून घेतली होती, तर ती बरोबर ब्लाऊजला लागेल तेवढ्या मापाचीच आहे. तर एक्स्ट्राचा कपडा आपण कट करून घ्यायचा आहे. हे बघा, दोरी आपली संपण्यात आली तर एक्स्ट्राचा कपडा आपण कट करून घेतलेला आहे. अशा पद्धतीने कपड्यामध्ये डोरी फिक्स करून घ्यायची आहे. आता ब्लाऊज घ्यायचा आहे आणि ब्लाऊजच्या फ्रंट पार्टपासून नेक साईडपासून आपल्याला ही डोरी बसवायला लागायचं आहे. तर अशा पद्धतीने ठेवून सेम शिलाईवर शिलाई मारत घ्यायची आहे. पाव इंचाच्या अंतरावर शिलाई राहील अशा पद्धतीने आपल्याला शिलाई मारत घ्यायची आहे. जसा ब्लाऊजवर गळ्याचा आकार आहे त्या आकाराला फॉलो करत आपल्याला ब्लाऊजवर शिलाई मारत घ्यायची आहे. या डोरीचा वापर करून तुम्ही मटका गळा, व्ही आकार, पानाचा गळा अशा वेगवेगळ्या प्रकारच्या गळ्यांना पायपिंग करू शकतात. तर अशा पद्धतीने प्रॉपर जसा ब्लाऊजचा गळा आहे तशी हळूहळू उचलू पायपिंगची ही पट्टी उचलून बॅक खाली बघायचं आणि त्या पद्धतीने ठेवत ठेवत हळूहळू ती पायपिंग लावायची.
सगळीकडे कपडा व्यवस्थित बरोबर आपण स्टार्टिंगला सोडला आहे तसाच राहील याची काळजी घ्यायची आहे, त्यामुळे दिसायला फिनिशिंग छान दिसते. तर अशा पद्धतीने पूर्ण ब्लाऊजवर आपण पायपिंग लावून घेतलेली आहे. स्टार्ट करताना आणि एंड करताना लॉक करायचं लक्षात राहू द्या. त्यानंतर एक्स्ट्राचा कापड कट करून घ्यायचा आहे. आता हा सिंगल फूट जो आहे तो काढून घ्यायचा आहे आणि आपला रेग्युलर डबल जो फूट असतो तो आता आपल्याला लागणार आहे, त्यासाठी तो फिक्स करून घ्यायचा आहे पुन्हा. हे फूट फिक्स करताना व्यवस्थित लागेल याची आधी काळजी घेऊन घ्यायची आहे, कारण नंतर ते निघाले तर परत प्रॉब्लेम येईल. अशाप्रमाणे एक्स्ट्रा धागे वगैरे काय असेल तर ते आधीच कट करून घ्यायचे आणि अशा पद्धतीने फोल्ड करून कळकळला पायपिंगच्या शिलाई मारत घ्यायची आहे. स्टार्टिंगला लॉक करून घ्यायचं आहे डबल शिलाई करून. त्यानंतर असं थोडा क्वचित कपडा आतमध्ये फोल्ड करून बारीक शिलाई मारत घ्यायची त्यावर. अशा पद्धतीने प्रेस करून शिलाई मारल्यावर फिनिशिंग छान दिसते. सेम जसं आपण दोरी बनवताना बॅक साईडने थोडासा हलक्या हाताने ओढत होतो तसंच आता पायपिंग लावताना पण हलक्या हाताने बॅक साईडने ओढायचं आहे, त्यामुळे फिनिशिंग छान येते आणि गळ्याचा आकार प्रॉपर जसा घेतला आहे आपण तसाच पायपिंगला दिसून येतो. तर अशा पद्धतीने पूर्ण पायपिंगवर एकसारखी एक सरळ रेषेत शिलाई मारून घ्यायची आहे. यामुळे फिनिशिंगला प्रॉब्लेम येत नाही, फिनिशिंग खूप छान येते ब्लाऊजची. आणि हा ही पायपिंग वापरून तुम्ही कोणत्याही आकाराचे गळे करू शकता. पायपिंग बनवताना जो कापड आपण घेणार आहे तो प्रॉपर एका साईजमध्येच आला पाहिजे याची काळजी घ्या, त्यामुळे प्रॉपर पायपिंग येते. तर अशा प्रकारे आपली पायपिंग रेडी झाली आहे. उरलेला एक्स्ट्राचा कापड आतल्या साईडला टाकून डबल शिलाई मारून लॉक करून घ्यायचं आहे.
तर अशा पद्धतीने आपली पायपिंग रेडी आहे. तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीने आपली पायपिंग आली आहे. तर अशा पद्धतीने पूर्ण ब्लाऊजला आपण पायपिंग लावून घेतलेली आहे. हा पूर्ण ब्लाऊज रेडी झाल्यावरचा आपला व्हिडिओ आहे. एकदम सुंदर अशी पायपिंग आपली आलेली आहे. Thanks for watching.